Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत दुय्यम निबंधक कार्यालयाचा कारभार प्रशासकीय भवनमध्ये कधी सुरू होणार, नागरिकांचा प्रश्न. कर्जत तालुक्यातील दुय्यम निबंधक कार्यालयाचा कारभार सध्या पडक्या वास्तूत सुरू आहे. कर्जत शहरातील जुने तहसील कार्यालय जो टेकडीवर असलेल्या पडक्या वास्तूत भरतो, तेथे हा कार्यालयीन कारभार चालतो. परिणामी नागरिकांना दुरावस्थेच्या आणि असुविधेच्या समस्या भेडसावत आहेत. विशेषतः नागरिकांना टेकडीवर ये जा करताना होणारा त्रास मोठ्या प्रमाणावर जाणवतो. तर नेरळ येथील दुय्यम निबंधक कार्यालयसुद्धा भाड्याच्या वास्तूतच सुरू असून यामुळे शासकीय महसुलाचा अपव्यय होत आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक या पदाधिकाऱ्यांकडून मागणी होऊ लागली आहे की हे दोन्ही कार्यालय नव्याने उभारलेल्या प्रशासकीय भवनात स्थलांतरित करावेत. कर्जत शहरात अलीकडेच उभारण्यात आलेल्या सुसज्ज प्रशासकीय भवनात तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय आणि इतर शासकीय कार्यालयांचे स्थलांतर यशस्वीपणे झाले. त्यामुळे नागरिकांना अत्यंत सोयीसाठी या ठिकाणी सर्व सेवा एकत्रितपणे मिळत आहेत. मात्र दुय्यम निबंधक कार्यालय अजूनही जुन्या धोकादायक वास्तूतच कार्यरत असल्याने नाराजी व्यक्त होत आहे. सन एकोणीसशे सातमध्ये उभारलेल्या ब्रिटिशकालीन इमारतीत सध्या दुय्यम निबंधक कार्यालय चाल चालवले जात आहे. या वास्तूची जीर्ण अवस्था पाहता तेथे मोठ्या दुर्घटनेची शक्यता आहे. शिवाय या ठिकाणी अनेक महत्त्वाची कागदपत्रे साठवलेली आहेत. पावसाळ्यात पाण्याचा प्रवेश किंवा आगीसारखी संभाव्य दुर्घटना घडल्यास महत्त्वाचे जुने दस्तऐवज नष्ट होऊ शकतात, अशी भीती नागरिकांमध्ये आहे. तसेच याच इमारतीत तहसीलदार यांचे अखत्यारीतील ट्रेजरी रूम आणि पोलीस कस्टडी लॉकअप याच ठिकाणी आहे. याची सुद्धा अवस्था अत्यंत जीर्ण असून कोणतीही दुर्घटना या ठिकाणी घडी घडली जाऊ शकते. हे विभाग सुद्धा प्रशासनाने स्थलांतरित करावेत, अशी मागणी होत आहे. प्रशासकीय सुविधेसाठी नव्याने उभारलेल्या सुसज्ज इमारतीत दुय्यम निबंधक कार्यालय लवकरात लवकर स्थलांतरित करावे, अशी नागरिकांची एकमुखी मागणी आहे. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून आवश्यक कार्यवाही करावी, असेही मत व्यक्त होत आहे. दुय्यम निबंधक कार्यालय नव्या इमारतीत स्थलांतरित झाल्यास नागरिकांना असलेल्या असुविधेपासून मुक्ती मिळेल आणि सरकारी कागदपत्रांचे योग्यरित्या संरक्षण होईल. त्यामुळे या मागणीची त्वरित दखल घेण्याची गरज आहे. नेरळ येथील दुय्यम निबंधक कार्यालयाची स्थिती हास्यात हास्यास्पद असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. वरती लॉज, खाली बार आणि मध्ये भरतो दुय्यम निबंधकाचा कारभार, अशा शब्दात नागरिक कार्यालयावरील परिस्थितीचे वर्णन करतात. भाड्याच्या जागेत कार्यालय चालवणे हा शासकीय निधीचा अपव्यय ठरत असल्याची भावना लोकांमध्ये आहे.
यावेळी एस व्ही सावंत, श्रेणी एक अधिकारी, दुय्यम निबंधक कार्यालय कर्जत एक यांच्याशी संपर्क साधला असता या संदर्भात तहसीलदार तसेच बांधकाम विभाग यांना पत्रव्यवहार केला आहे. अजूनही त्यांच्याकडून अधिकृत पत्र आलेले नाही. नागरिकांना सुविधा मिळण्यासाठी आमची तयारी आहे. अधिकृत पत्र आल्यानंतर कार्यालयीन कारभार प्रशासकीय भवन येथून सुरू करण्यात येईल, असे सांगितले.